तावडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी.
त्या Labubu डॉलचा ट्रेंड तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहिलाच असाल आणि खूप सारे सेलिब्रिटी याचा वापर करत आहेत. आणि नेमका काय विषय आहे, तात्या विंचूसारखा दिसणारा हा बाहुली नक्की धोकादायक आहे का मुलासाठी? चला तर मग बघूया. या डॉलला बघितल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला लक्ष्मीकांतचा जो बेडचा पिक्चर होता झपाटलेला, त्यामधील तात्या विंचूची आठवण येते. हा खतरनाक तात्या विंचू बाहुला त्यावेळी खूप चर्चेमध्ये आला होता, पण या तात्या विंचूपेक्षा महाखतरनाक बाहुला बाजारात आला आहे. या बाहुल्यात शैतानी ताकद असल्याचं सोशल मीडियावरती व्यक्त केलं जात आहे. याचं नाव आहे Labubu डॉल. नाव थोडंसं वेगळंच आहे. सध्या सोशल मीडियावरती या डॉलची बरीच चर्चा सुरू आहे आणि नेटोरियस म्हणजे एक पेज आहे आणि त्यामध्ये असं व्यक्त करण्यात आलं आहे की या डॉलवरती शापित आहे, म्हणजे हे डॉल शापित आहे आणि त्यामध्ये एक सिरीजचा म्हणजे ॲनिमेशन लावलं आहे, ते म्हणजे सिम्पसन सिरीजचं तुम्ही बघितलं असला तर मीम तुम्ही समोर स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे आहे. तर नेमकं काय विषय आहे, चला तर मग बघूया. तर न खरंच Labubu डॉल शैतानी आहे की हे फक्त अफवा आहे? Labubu डॉल एक एका भयानक आकृतीजवळ दाखवले गेले होते. या व्हिडिओसोबत एक प्रसिद्ध अमेरिकन ॲनिमेटेड the Simpson मधील एक सीन जोडला गेला होता. त्या मीम तुम्ही स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता. शैतानाचा पुतळा विकत घेतो आणि तिचे मूल त्याच्या ताब्यात येते. याच आधारावरती नेटवरील म्हणजे सोशल मीडियावरती याचा अफवा तुफानमध्ये व्हायरल होत आहे. Labubu डॉलचे नेमकं सत्य काय तर तेच बघूया. खूप जास्त बकबक झाली. खरं तर Labubu डॉल एक बाहुली आहे जी दोन हजार पंधरामध्ये कलाकार कॅसिंग लंग यांनी बनवली होती. ही द मा मॉन्स्टर या नावाच्या कथेचा एक भाग आहे, ज्यामध्ये तिला मुलासाठी एक खोडकर पण चांगली परी असे पात्र दाखवण्यात दाखवले आहे. एकोणीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये चीनच्या प्रसिद्ध कंपनी पॉप मार्टने ही बाहुली बाजारात आणली आणि तेव्हापासून ते जगभरात प्रचंड लोकप्रिय झाले. यामध्ये सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि मोठमोठे जे स्टार आहेत त्यांचासुद्धा एक मोठा भाग आहे. त्यांनी या या डॉलचा जे संबंध आहे ते एका चित्रपटामध्ये राक्षसी जोडला जात आहे, त्याचं नाव आहे पाजुजू. आता याच्याबद्दल खूप काय आपण डीपमध्ये काय बोलणार नाही, परंतु हे सगळं अफवा आहे, याबद्दल असे काय म्हणजे खरं नाही आहे, हे सगळं फालतूगिरी आहे, तसलं काय बघत जाऊ नका. पण हे ट्रेंडमध्ये होतं म्हणून आपण सुद्धा हे व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हे मी माझं चॅनल नाही आहे, मी फक्त या चॅनलसाठी काम करतो. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.